दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन ट्रॉफीच्या दुसऱ्या सेमीफायनलमध्ये न्यूझीलंडने दक्षिण आफ्रिकेचा पन्नास रनांनी धुव्वा उडवला. भारताने आधीच पहिल्या सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवून फायनलमध्ये उडी मारली आहे. नऊ मार्च रोजी दुबईत होणाऱ्या फायनलमध्ये टीम इंडियाची गाठ आता न्यूझीलंड सोबत असणार आहे. पंधरा मार्चला लाहोरमध्ये झालेल्या सेमीफायनल मॅचमध्ये न्यूझीलंड टीमने आधी बॅटिंग करत तीनशे त्रेसष्ट रनचा टार्गेट ठेवला होता. चेस करताना दक्षिण आफ्रिकेच्या टीमने नऊ विकेट गमावून फक्त तीनशे बारा रन्स केलेत. यामुळे आता पंचवीस वर्षांनी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये इंडिया वर्सेस किवी असा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण हे प्रकरण वाटतं तितकं सोपं नाहीये. ही मॅच कशी होऊ शकते? भारताला जर या मॅचमध्ये जिंकायचं असेल तर कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी लागेल, आपण पाहूयात या व्हिडिओमधून. भारतासाठी काय अवघड आणि काय सोपं आहे, आधी पाहूयात फास्ट बॉलर आणि पॉवर प्ले बद्दल. न्यूझीलंडचे फास्ट बॉलर हे टीम इंडियासाठी डोकेदुखी ठरू शकतात. दुबईचं स्टेडियम भारताच्या फास्ट बॉलरना आतापर्यंत झालेल्या मॅचेसमध्ये साथ देऊ शकलेलं नाही, पण न्यूझीलंडच्या बॉलर्सने हे करून दाखवलंय. न्यूझीलंडच्या बॉलर्सची हाईट हा त्यांच्यासाठी प्लस पॉईंट आहे, कारण त्यामुळे आपल्या बॅट्समनना जास्त बाउन्स बॉलचा सामना करावा लागतो. यामुळे टीम इंडियाला न्यूझीलंडच्या फास्ट बॉलरना जोरदार टक्कर द्यावी लागणार आहे. त्यामुळे पॉवर प्लेमध्ये भारताचा कस लागणार हे नक्की. दुसरा मुद्दा आहे दुबईच्या स्टेडियमचं पिच. दक्षिण आफ्रिकेची टीम अजूनपर्यंत चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये दुबईत खेळली नव्हती, पण न्यूझीलंड सिरीजच्या मॅचेस भारताशीच खेळल्यामुळे त्यांच्यासाठी इथली कंडिशन त्यांच्या बाजूने असू शकते. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये न्यूझीलंड टीमचा गेम बॅलन्सिंग आणि स्ट्रॉंग दिसलाय, त्यामुळे त्यांचे काही पॉझिटिव्ह पॉईंट्स भारतासाठी धोक्याचे असू शकतात. साखळी सामन्यात त्याची झलक भारताच्या टीमने पाहिली आहे, त्यामुळे टीम इंडियाही त्यासाठी तयार असेल यात कसलीही शंका नाही. पुढचा प्रश्न आहे जबरदस्त फिल्डिंगचा. मागच्या मॅचमध्ये ग्लेन फिलिप्सने विराट कोहलीची हवेत उडून घेतलेली कॅच अजूनही सगळ्या इंडियन टीमच्या फॅनच्या लक्षात आहे. त्यामुळे न्यूझीलंडने प्रत्येक मॅचमध्ये जबरदस्त फिल्डिंग करून बरेच रन्स वाचवलेत. स्वतः फिलिप्सच नाही तर स्वतः captain Santner, Will Young, Mitchell Bracewell असे तगडे खेळाडू बॉल साधा बाजूने पास होऊ देत नाही आणि कॅचही सोडत नाही. त्यामुळे टीम इंडियाला बहुतेक बॉल्स हे बाउंड्री पार करावे लागणार आहेत. न्यूझीलंडचे स्पिनर्स ही एक वेगळी डोकेदुखी असणार आहे. टीम इंडियाच्या स्पिनर्सची बरोबरी कुणीही करू शकत नाही. हे जरी खरं असलं तरी समोर न्यूझीलंडची टीम असेल, त्यामुळे सावध राहणं गरजेचं असणार आहे, कारण स्वतः न्यूझीलंडही भक्कम तयारी करूनच मैदानात उतरणार आहे. न्यूझीलंडचा कॅप्टन मिचेल सँटनर हा स्वतः स्पिनर आहे. शिवाय ग्लेन फिलिप्स, मिचेल ब्रेसवेल आणि रचिन रवींद्र हे तीन बेस्ट स्पिनर त्यांच्याकडे आहेत. साखळी सामन्याची मॅच आपण काढली, पण फायनलला काय होतं ते पाहावं लागेल. या पिचवर स्पिनर्सना चांगली मदत होणार आहे, त्यामुळे दोन्ही टीम्सना याचा फायदा होऊ शकतो. दोन्ही टीमसाठी प्लस पॉईंट म्हणजे टीम इंडियाकडे सातव्या आणि आठव्या नंबरपर्यंत बॅट्समन आहेत, तसेच ते किवी टीमकडेही आहेत. Rachin Ravindra, Kane Williamson, Will Young बॅटिंगमध्ये सगळ्यात वरच्या नंबरला आहे. तर मधल्या ओव्हर्समध्ये इंडियन स्पिनरचा सामना करण्यासाठी टॉम लेथन, डॅरिल मिचेल आणि ग्लेन फिलिप्स हे मिड बॅट्समन आहेत. शेवटच्या क्षणी जोरदार शॉट मारणारे प्लेयर्सही न्यूझीलंड टीममध्ये आहेत. आतापर्यंत चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये इंडिया आणि न्यूझीलंडमध्ये काय घडलं ते थोडक्यात पाहू. यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाने वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्धच्या सामन्यात आपल्या मोहिमेची सुरुवात केली. फर्स्ट इनिंगमध्ये बांगलादेशने फक्त दोनशे अठ्ठावीस रन केले होते. शुभमन गिलच्या शतकाच्या जोरावर सत्तेचाळीसाव्या ओव्हरमध्ये आपण ती मॅच जिंकली होती. दुसरी मॅच झाली होती तेवीस मार्चला पाकिस्तानसोबत.
पहिल्या इनिंगमध्ये पाकिस्तानला फक्त दोनशे एक्केचाळीस रन्स करता आले. विराट कोहलीच्या शतकाच्या जोरावर भारताने त्रेचाळीसाव्या ओव्हरमध्ये ही मॅच जिंकली होती आणि मॅन ऑफ the match हा कोहली झाला होता. भारताची सेमीफायनल मॅच ही चार मार्चला ऑस्ट्रेलिया विरुद्ध झाली होती. त्यात आधी बॅटिंग करताना ऑस्ट्रेलियाने दोनशे चौसष्ट रन केले होते. त्यात स्टीव्ह स्मिथ आणि अलेक्स कॅरी यांनी फिफ्टी केली होती. यात एकोणपन्नासाव्या ओव्हरमध्ये भारताने जिंकून फायनलमध्ये धडक मारली. तर न्यूझीलंडने आधी पाकिस्तान आणि नंतर बांगलादेशला हरवलं. तर तिसऱ्या मॅचमध्ये भारताने न्यूझीलंडचा धुव्वा उडवला. तर सेमीफायनलमध्ये न्यूझीलंडने साऊथ आफ्रिकेला हरवून फायनलमध्ये भारताविरुद्ध आपलं स्थान पक्क केलं. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत आणि न्यूझीलंड मॅचचा इतिहास हा बरोबर पंचवीस वर्ष जुना आहे. वर्ष होतं दोन हजारचं. काय झालं सांगतो. पंधरा ऑक्टोबर दोन हजार रोजी भारत आणि न्यूझीलंड यांच्यात नैरोबीच्या जिमखाना क्लब ग्राउंडवर सामना पार पडला होता. भारताने आधी बॅटिंग करून पन्नास ओव्हर्समध्ये सहा विकेट देऊन दोनशे चौसष्ट रन केले होते. सौरव गांगुली आणि सचिन तेंडुलकर यांनी टीमला चांगली सुरुवात करून दिली. त्यांनी पहिल्या विकेटसाठी एकशे एक्केचाळीस रनांची पार्टनरशिप केली होती. सौरव गांगुलीने एकशे तीस बॉलमध्ये एकशे सतरा रन्स केले, तर सचिन एकोणसत्तर वर रनआउट झाला होता. राहुल द्रविडही बावीस रनांवर रनआउट झाला होता. या मॅचमध्ये युवराज सिंगला विनोद कांबळीच्या आधी चान्स मिळाला, पण तो अठरा रन्स करून आउट झाला. शेवटच्या सात ओव्हर्स बाकी असताना पाच बॉलमध्ये फक्त एक रन करून रॉबिन सिंग तेरा रनांवर आउट झाला, तर अजित आगरकर पंधरा आणि विजय दहिया एक रनवर नाबाद राहिला. भारताने दिलेलं हे चॅलेंज न्यूझीलंडने लास्ट ओव्हरमध्ये पूर्ण केलं. न्यूझीलंडने एकोणपन्नास ओव्हर आणि चार बॉलमध्ये सहा विकेट्स देऊन ही मॅच आपल्या नावावर केली. खरं तर टीम इंडियाला ही मॅच जिंकण्याचा पूर्ण चान्स होता, पण मिड ओव्हरमध्ये क्रिस क्रेनर्स आणि क्रिस हॅरिस यांनी चांगली बॅटिंग केली. क्रिस क्रेनर्सने एकशे दोन रन करून न्यूझीलंडला जिंकून दिलं. या सामन्यात व्यंकटेश प्रसादने तीन, अनिल कुंबळेने दोन आणि सचिन तेंडुलकरने प्रत्येकी एक विकेट घेतली होती. तर युवराज सिंगने दहा ओव्हर्स टाकत बत्तीस रन दिले होते. झहीर खानने सात ओव्हर्समध्ये चोपन्न रन्स दिले होते. अशा पद्धतीने पंचवीस वर्षांपूर्वी हा सामना आपल्या हातून निसटला होता, पण यंदा आपल्याकडे बदला घेण्याचा चान्स चालून आलाय. दोन्ही टीमचा आधीचा रेकॉर्ड पाहायचा झाल्यास आयसीसी वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये दोन हजार एकवीस साली दोन्ही टीम्स आमने सामने आल्या. यावेळी पुन्हा एकदा न्यूझीलंडच्या टीमने आठ विकेटने सामना जिंकला होता. आयसीसी वन डे टुर्नामेंटच्या दोन सेमीफायनलमध्ये भारताने न्यूझीलंडला पराभूत केलेले आहे. आयसीसीच्या वन डे टुर्नामेंटमध्ये भारत न्यूझीलंड दोन्ही टीम्समध्ये नेहमी रंगतदार सामने झालेत. आयसीसी वन डे टुर्नामेंट्समध्ये भारताने न्यूझीलंडला आठ मॅचेसमध्ये हरवले. यापैकी सात सामन्यात न्यूझीलंडने बाजी मारली आहे. चांगली गोष्ट ही आहे की मागच्या तीन आयसीसी वन डे टुर्नामेंट्समध्ये भारताने न्यूझीलंड विरुद्ध विजय मिळवलाय. याच टुर्नामेंटच्या ग्रुप स्टेजमध्ये भारताने न्यूझीलंडला चौवेचाळीस रनांनी हरवलं. भारताने बॅटिंग करून पन्नास ओव्हर्समध्ये दोनशे एकोणपन्नास रन केले. त्या बदल्यात न्यूझीलंडची टीम दोनशे पाच रन्सवर ऑल आउट झाली होती. वरुण चक्रवर्तीने बेचाळीस रन्स देऊन पाच विकेट घेतल्या होत्या. जी टीम ही चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकेल त्या टीमला दोन पॉईंट चोवीस दशलक्ष अमेरिकन डॉलर्स म्हणजे अंदाजे एकोणावीस कोटी रुपये बक्षीस मिळणार आहे. यासोबतच विजेता संघाला ट्रॉफी दिली जाईल.
रनर अप राहिलेल्या टीमला नऊ कोटी रुपये बक्षीस म्हणून दिले जातील. भारतीय संघाचा सध्याचा फॉर्म जबरदस्त आहे. या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाने आतापर्यंत एकही मॅच गमावलेली नाहीये. टीमचे सगळे खेळाडू मेहनत घेऊन आपला बेस्ट देण्याचा प्रयत्न करतायत. दुसरीकडे न्यूझीलंडची टीमही मजबूत आहे, पण भारताचा हेड टू हेड रेकॉर्ड आणि सध्याचा फॉर्म लक्षात घेऊन इंडियन टीमला यंदाच्या चॅम्पियन ट्रॉफीचा स्ट्रॉंग दावेदार मानलं जातंय. rohit sharma च्या कॅप्टन्सी खाली टीम इंडिया दोन हजार पंचवीसची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकेल का की न्यूझीलंड जिंकेल? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.